आज आपण कोपरगाव तहसील अ, कार्यालयाच्या समोर आहोत आणि या कोपरगाव तहसील कार्यालयासमोर स्थानिक स्वराज्याच्या नगर परिषद निवडणूक लागलेली आहे आणि आजपासून या ठिकाणी म्हणजे आज दहा दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आजपासून या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यास आणि देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुळात म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन प्रक्रिया चालू झाल्यामुळे ज्यांना ऑफलाईन भरायचे आहे, ज्यांना ऑनलाईनची सुविधा नाही भरण्यासाठी किंवा त्यांना सेतूमधून भरून घ्यावं लागतात आणि ते सेतूमधून भरून त्या ठिकाणचे फॉर्म पुन्हा या ठिकाणी जमा करायचे आहे. तर ऑफलाईन बी ऑफलाईन जर मिळाले असते तर त्यांनी भरून त्या ठिकाणी जमा करायचे आहे. परंतु ही किचकट प्रक्रिया सर्वसामान्य उमेदवारासाठी फार अवघड झालेली आहे. या संबंधित मी या ठिकाणी असलेले कोपरगाव नगर परिषदच्या निवडणुकीसाठी नियुक्त असलेले भारती मॅडम म्हणून निवडणूक अधिकारी आहेत त्यांना भेटलो आणि या ठिकाणी प्रधान मॅडम म्हणून त्यांना भेटलो आणि कोपरगाव नगर परिषदचे मुख्य अधिकारी जगताप साहेब त्यांना मी भेटलो आणि त्यांनी सांगितले की ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. परंतु मी त्यांना विचारलं की निवडणूक आधी आयुक्ताचा अशा प्रकारे निर्णय आहेत का फक्त ऑनलाईन भरण्याचा, आणि ऑनलाईन भरण्याचा ऑफलाईन भरण्याची प्रक्रिया नाही किंवा आहे, ह्या गोष्टी मला भारती मॅडमने सांगितले की ते डेमो कलेक्टर जिल्हा अधिकारी यांनी त्यांनी सर्वांनी तहसीलनी मान्य केलेलं आहे, त्यामुळे फक्त या ठिकाणी ऑनलाईनच भरल्या जाणार आहे, ऑफलाईन फॉर्म फॉर्म दिला जाणार नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडे असं सर्क्युलर मागितलं असताना देखील त्यांनी मला ऑफलाईन मिळणार नाही अशा कोणत्या प्रकारचं सर्क्युलर मला दाखवलं नाही. पण त्यांनी फक्त सांगितलं की ही परिस्थिती किंवा ही जी आदेश आहे हा वर्ण आहे हा निवडणूक अधिकाऱ्याचा आहे, तो आम्ही या ठिकाणी फॉलो करतो, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही सांगू शकत नाही. मुळात म्हणजे या ठिकाणी जे उमेदवार ज्यांना ऑफलाईन ऑनलाईन भरण्यासाठी जी प्रक्रिया आहे, जे सुविधा केंद्रामध्ये जाणे, जे कॉम्प्युटरच्या सुविधा माध्यमातून भरणे आहे, त्या प्रक्रियेसाठी फार अवघड परिस्थिती झालेली आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक असूनही त्यांना या प्रक्रिया अवघड प्रक्रियामुळे त्यांना इच्छुक असूनही फॉर्म भरता येणार नाही, अशीच जवळजवळ ही या ठिकाणी समस्या दिसून.
दिसून येत आहे. म्हणून आपण काही ठिकाणी या ठिकाणी एक बहुजन सामाजिक बहुजन समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आपले महबूब पठाण साहेब हे बी आपल्या उमेदवारांसाठी ऑफलाईन आपले बहुजन समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष महबूब पठाण साहेब यांच्याही उमेदवारीचे अर्ज फॉर्म भरायचे आहे, तर तेच आता या ठिकाणी ऑफलाईन अर्ज मिळत नाहीत, तुम्ही काय सांगणार?
ऑफलाईन ज्याला कळत नाही त्यांनी ऑनलाईन कसं भरायचं आणि ऑफलाईन भरायचं. ऑफलाईन अर्ज जर भेटलं तर समस्या सगळी पार पडू शकत, पण ऑनलाईन भरायचं ते कोणाला कळतं कोणाला नाही कळतं, हे कसं भरायचं हे मार्गदर्शन तुम्ही स संपूर्ण द्यायला पाहिजे.
कोणाकोणतरी भरून घेत आहे.
त्याच्यानंतर फॉर्म कसं द्यायचं काय द्यायचं हे तुम्ही द्यायला पाहिजे. फॉर्म कोणाला कळतं कोणाला नाही कळतं याच्याकरता काय करा.
म्हणजे अर्थातच की या ठिकाणी जे ऑफलाईन प्रक्रिया बंद केल्यामुळे अनेक उमेदवारांना या इच्छुक असून या निवडणुकीतून हा हतभार होण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे हा यांच्याशी बोलूया. जाधव साहेब, आपण काय सांगणार की या प्रक्रियेबद्दल काय तुमचं म्हणणं आहे की ऑफलाईन फॉर्म मिळत नाही?
हे निवडणुकीला सर्वसामान्य माणूस उभा राहू नये अशी पूर्ण नियोजन केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आत्तापर्यंत म्हणजे सर्वसाधारण लोकांनी अर्ज भरायचे नाही, ऑनलाईनमध्ये काहीतरी उद्योग करून ठेवायचे. जसं मध्ये आता विषय झालेला आहे, इलेक्शनमध्ये झालेला आहे, सगळ्यांचे अर्ज उडवले, तशी प्रत्येक इथं होतं का काय अशी आम्हाला धाकधूक आहे. शासनाचा कुठला निर्णय नाही ना याच्यात. जी आर आहे का? का ऑफलाईन अर्ज देऊ नये असं जी आर असेल तर तसं दाखवा.
निवडणूक आयोगांना भेटले आता त्यांनी काय सांगितलं?
आता निवडणूक आयोगांना भेटलो, ते म्हणे आम्हाला शासनाने तसा काही आदेश दिलेला नाही, ऑनलाईन घ्यायचा, फक्त ऑनलाईन घ्यायचं सांगितलंय. म्हटलं ऑफलाईन घ्यायचं नाही म्हणून असा काही निर्णय आहे का, जी आर आहे का? ते म्हणे असा काही अजून निर्णय नाही झालेला, तीन वाजता या तुम्ही.
त्यामुळे या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहे यांना या प्रक्रियेमुळे ऑफलाईन फॉर्म न मिळत नसल्यामुळे त्यांची ही समस्या निर्माण झालेली. या या समस्येवर निवडणूक आयोग काय निर्णय घेते त्याकडे आपलं सर्वांना उमेदवारांचं लक्ष लागून आहे.